हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी इथे नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आज मी पनीर मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता पनीर मसाला अगदी छान दिसतोय दि दिसायला, खायला पण तितका छान लागतो. अगदी Restaurant style अशी घरच्या घरी घरी मी ही भाजी बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत मी इथे डोसा बनवलेला आहे. आणि डोसाचा मी व्हिडिओ मी अगोदरसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता ही रेसिपी. डोसा पाहू शकता अगदी व्यवस्थित असं झालेला आहे मस्तपैकी. आणि भाजी तुम्ही पा बघू शकाल तर भाजी अगदी Restaurant style, चवीला पण तशीच लागणारी, अगदी घरच्या घरी आपल्या घरच्या साहित्यात होणारी अशी भाजी आहे. अगदी खायला चमचमीत लागते. चार माणसं या साहित्यामध्ये आरामात ही भाजी खाऊ शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे ना एक कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. आता आपल्याला हे पनीर आहे ना ते हलकंसं एक गोल्डन कलर येईपर्यंत ना आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला असंच टाकायचं असेल तुम्ही असंच टाकलं तरी चालेल, पण आमच्याकडे आम्ही फ्राय करून घेतो म्हणून मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझा पनीर आहे ना तो हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून झालेला आहे. आता आपल्याला पनीर मसाला बनवला बनवायचा आहे ना, त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. चार कांदे घेतलेले आहेत स्क्वेअरमध्ये चिरून, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत एक आठ ते दहा, लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ आणि अर्धा लस अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता आपण ह्याच भांड्यामध्ये आपण कांदा मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही करून बघा ही भाजी पनीर मसाल्याची, अगदी छान लागते खायला, मस्त लागते, अगदी Restaurant style ही भाजी आहे. कांदा आपल्याला ना हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत ना छानसा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता आपला कांदा अगदी हलकासा गोल्डन कलर आलेला आहे त्याला. आता मी ह्याच्यामध्ये ना टोमॅटो घालून घेते आहे. टोमॅटो पण आपल्याला अगदी नरम पडेपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो भाजून झालेला आहे. आपण मगाशी ते काजू आलं लसूण घेतली होती तीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीसुद्धा आपल्याला हलकासा कलर येईपर्यंत व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता इथे तुम्ही ना मगजच्या बियासुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे मगज नाही आहे म्हणून मी इथे एक चमचा सफेद तीळ घालून घेणार आहे.
अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते ह्या पनीरच्या भाजीला. इथे ना मी सुक्या मिरच्या घेतल्या आहेत तीन, त्यासुद्धा मी घालून घेणार आहे. त्याच्याने कलर अगदी आपल्या छान येतो भाजीला. आता ना हे वाटण आहे ना आपलं अगदी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असं रेडी. आपण मगाशी जे वाटण केलं होतं ना ते मस्तपैकी थंड झालेलं आहे थोडंसं. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे. आता मस्तपैकी आपल्याला याची पेस्ट करायची आहे. ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे. चला तर मग आपण हे मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपलं असं वाटण रेडी आहे. इथे आपण त्याच भांड्यामध्ये आता बटर घालून घेणार आहोत. एकाच भांड्यामध्ये आपण वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी एक चमचा असा बटर घातला आहे आणि थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. आता आपण जे मगाशी वाटण करून घेतलं होतं ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे सगळं. आणि ना व्यवस्थित असं आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. माझ्याकडे तूप नाही आहे, सो मी ह्याच्यामध्ये एक चमचा बटर आणि एक चमचा तेल असं घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आहे ना एक सात ते दहा मिनटं व्यवस्थित असं ना परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असं आपल्याला ह्याचा कलर आलेला आहे. असं एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे की जेणेकरून ह्याला व्यवस्थित तेल सुटेल असं. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे एक चमचा. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार घाला. एक चमचा धण्याची पावडर घातलेली आहे. आता इथे मी एव्हरेस्टचा पनीर मसाला, शाही पनीर मसाला वापरणार आहे. तिथे पण मी एक दीड चमचाभर मसाला टाकला आहे. आता मी एक चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आता हे सुद्धा आपल्याला असं एकजीव करून व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे असं भाजूनच घ्यायचं आहे. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता मी इथे गरम पाणी घालून घेते. आता तुम्हाला पनीर मसाला आपल्याला बनवायचा आहे, त्यामुळे आपण पाणी आहे ना ते अगदी थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. जास्त घातलं तर ह्याचं रस्सा होऊ शकतो. तुम्ही पाहू शकता इथे मी थोडाच पाण्याचा वापर केला आहे. मस्तपैकी आपल्या ग्रेव्हीला एकदम Restaurant style असा कलर आलेला आहे. आता मी पनीरचे तुकडे घालून घेते. पनीरचे तुकडे आहेत ना ते अगदी शेवटला घालायचे की ते ह्या ह्याच्यामध्ये तुटू शकतात, एकदम हलके असतात ना ते, म्हणून ते अगदी आपण शेवटला घालून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपली Restaurant style अशी भाजी झालेली आहे पनीर मसाला. अगदी खायला सुंदर लागते ही चवीला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर तुम्ही रे रेसिपी ही नक्की ट्राय करा. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता मी तुमची रजा घेते. तुम्ही अजून माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनल माझं सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नवीन नवीन रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि माझा हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती सुंदर आणि अप्रतिम दिसते, खायला पण तितकीच अप्रतिम लागते. चला तर मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता बाय बाय.